कॉलेजमध्ये तीन वर्ष टॉपर असल्यामुळं न्यूजपेपर असतो ना, त्याच्यामध्ये एक फोटो माझा छापून आला होता की आदर्श विद्यार्थिनी म्हणून. आहा, शाबासकीची थाप द्यायला मात्र कोणी नसायचं. पण कधी कधी असं वाटतं ना की स्वतःचं कौतुक सुद्धा आपण करायला हवं नाही का. नादच सोडला, M A P H D वगैरे राहू दे म्हटलं आणि कॉम्प्युटर करायचं डिसाईड केलं. आणि अमेरिकेतलं सुद्धा माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, आणखीन काय हवं नाही. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्व? यूट्यूब चॅनल सुरू झाल्यापासून या विषयावर व्हिडिओ मी काही बनवला नव्हता. अधूनमधून खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की पूनम तुझं शिक्षण काय झालेलं आहे, आम्हाला तुझ्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. अमेरिकेत असताना सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की पूनम तुला जॉब करावासा वाटला नाही का गं कधी? या विषयावर व्हिडिओ बनवला नव्हता. म्हटलं डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ आहेत, स्वतःबद्दल काय सांगावं, राहू दे तिकडं असं वाटायचं. पण कधी कधी असं वाटतं ना की स्वतःचं कौतुक सुद्धा आपण करायला हवं नाही का. तर म्हटलं की चला आज स्वतःबद्दल छान मनसोक्त गप्पा टप्पा, स्वतःचं शिक्षण काय झालंय हेही सांगावं, मी जॉब करत होते का, मी जॉब केलाय का, मी एखादा बिझनेस केलाय का. आजच्या या व्हिडिओमधून ना तुम्हा सर्वांना माझ्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी कळणार आहेत. आणि आणखीन एक गोष्ट होती, हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं म्हणजे काय होतं माहितीये का, एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहिती असेल ना, तिचे व्हिडिओ बघायला सुद्धा आपल्याला मजा येते, छान वाटतं आणि तिच्याबद्दल जाणून घेतल्यामुळे ती आपलीशी वाटायला लागते, असं माझं पर्सनल मत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी माझ्या एज्युकेशन जर्नीबद्दल सांगेन आणि त्याच्यानंतर जॉब किंवा बिझनेसबद्दल. सो एज्युकेशन म्हणाल तर वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आणि परिस्थितीनुसार माझं शिक्षण असं थोडंफार चेंज होत गेलं. शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर माझे खूप सारे एम होते आणि मला खूप साऱ्या गोष्टी शिकायच्या होत्या, परिस्थितीमुळे मला त्या शिकता आल्या नाहीत. आणि त्यानंतर मात्र काही काळ गेल्यानंतर स्वतःच्या बळावर ज्या गोष्टी मला शिकायच्या होत्या त्या मी शिकले. बारावी मी अगदी खूप छान मार्काने पास झाले. मराठी या सब्जेक्टला मी क्लासमध्ये टॉप होते आणि मला छान बक्षीसही मिळालं होतं. घरी आले आणि आता बारावी तर झाली, पुढं काय करायचं असा विचार सगळ्यांसमोर असतो नाही का, तसा माझ्याही पुढं होता, पण मला माझ्या आवडीची गोष्ट करायची होती. मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं आणि घरी तसं मी बोलूनही दाखवलं. एक दोन ठिकाणी मी जाऊन इन्स्टिट्यूटमध्ये चौकशी करून आले होते, पण त्याची फी खूप जास्त होती, घरच्यांना ती फी भरणं शक्य नव्हतं आणि त्यामुळं मी तो प्लॅन कॅन्सल केला. थोडी नाराज झाले होते पण खचून गेले नव्हते. त्यानंतर आजीचंही असं होतं की बाई आज ना उद्या तुझं लग्न होईल, तू असा काही जॉब कर किंवा असं पुढचं शिक्षण घे की जेणेकरून तुला घर सांभाळता येईल, तुझी मुलं सांभाळता येईल, अशा पद्धतीचं पुढचं शिक्षण तू कर म्हणून. आणि तिनं लगेचच ना आमच्या दोन तीन रूम रेंटवर होत्या, त्यामध्ये एक शिक्षक राहायला होते, त्यांना बोलवून आणलं आणि तिनं सांगितलं की हिची बारावी झालेली आहे आणि पुढं तिला शिक्षिकाचा जॉब जर करायचा असेल तर काय करावं लागेल याच्याबद्दल तिला मार्गदर्शन करा म्हणून. आजीचं असं होतं की अगं शिक्षिका झाल्यानंतर ना दिवाळीला सुट्ट्या असतात, मे महिन्यामध्ये सुट्ट्या असतात, त्यामुळे तुला घराकडे लक्ष देता येईल, आधीमध्ये सणावाराला सुद्धा सुट्ट्या असतात, म्हणजे तिचा हा विचार होता आणि मला तो खूप छान वाटला आणि पटलाही होता. हां, सो त्या शिक्षकांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं. ते म्हणाले बारावी झाली आहे तर तू डी एड करू शकतेस, तुला जर कॉलेजवर वगैरे चांगला जॉब चांगल्या सॅलरीचा हवा असेल तर तू ग्रॅज्युएशन कंप्लीट कर आणि बी एड कर म्हणून. आणि त्याचबरोबर तू जॉब करत सुद्धा तुझं शिक्षण कंटिन्यू करू शकतेस, तू पुढे एम ए करू शकतेस आणि पी एच डी सुद्धा करू शकतेस. त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. मीही असा विचार केला की चला बारावी पास झालेलो आहोत, ग्रॅज्युएशन सुद्धा करून टाकावं. आणि मी लगेचच त्याच कॉलेजमध्ये एफ वायला ॲडमिशन केलं. एफ वायमध्ये सुद्धा मी टॉपर होते, एस वायमध्ये सुद्धा मी टॉपर होते आणि टी वायमध्ये सुद्धा मी टॉपर होते. म्हणजे कॉलेजचे लास्टचे तीन इयर मी त्या कॉलेजमध्ये टॉपर होते. आणि आमच्या कॉलेजमध्ये असं असायचं की प्रत्येक वर्षी जे टॉपर असतं ना त्याचं नाव बाहेर भिंतीवर ते लिहायचे बोर्डवर असे. आणि खूप छान वाटायचं जेव्हा मी माझं नाव बघायचे. तर तीन वर्ष मी कुणालाही चान्स दिला नव्हता, माझं नाव अगदी तीन वर्ष त्या बोर्डवर होतं. सो येस, ते क्षण होते किंवा ते दिवस होते माझ्यासाठी खूप आनंदाचे होते. जेव्हा मी कॉलेजमध्ये एंट्री करायची आणि समोरच मी माझं नाव बघायची ना, मला खूप भारी वाटायचं, अभिमान वाटायचा. आणि कधी कधी खूप नाराज सुद्धा व्हायची, इमोशनल व्हायची. नाराज याच्यासाठी व्हायची की मी इतकी छान गोष्ट केलेली आहे किंवा मी धडपड करून मी माझं शिक्षण कंप्लीट करतेय, पण ती प्रशंसा करायला किंवा शाबासकीची थाप द्यायला मात्र कोणी नसायचं. आजीला पण ह्या सगळ्या गोष्टी फारशा माहीत नसायच्या. ती फक्त म्हणायची बारावीला आहे, तेरावीला आहे, चौदावीला वगैरे आहे असं लोकांना सांगायची. पण नेहमी वाटायचं की माझं सुद्धा कोणीतरी कौतुक करावं म्हणून. म्हटलं की आज या व्हिडिओमध्ये स्वतःचं कौतुक करावं बाबा <laughs> असं म्हणून, कारण मोटिवेशन मिळालं ना आपण आणखीन जोमाने छान पद्धतीनं अभ्यास करतो आणि एखादा गोल असेल, एम असेल ते कंप्लीट करतो. पण माझ्या बाबतीत असं नव्हतं, कोणीच मला सपोर्ट करत नव्हतं. एखादी गोष्ट शिकायची असेल तर फीज खूप असायची, ते देण्यासाठी कोणी नव्हतं. ठीक आहे, धडपड करून खूप कष्ट करून एखादी गोष्ट मी मिळवली असली तरी कौतुकाची थाप देणार सुद्धा कोणी नव्हतं. त्यामुळं कधी कधी नाराज व्हायची. आणि माझ्या घरचं वातावरण असं होतं की मी कॉलेज सोडलं असलं तरी कोणी विचारणार नव्हतं आणि मी टॉपवर गेले किंवा मी चांगल्या मार्काने पास झाले तरी कोणी विचारणार नव्हतं. मी जरी कॉलेज सोडलं असतं ना तरी असं कोणी मला रागावणार वगैरे नव्हतं की तू कॉलेज का सोडलीस बाई, मध्येच शिक्षण का थांबवलीस बाई, असंही म्हणणारं नसल्याने खचून जात नव्हते. नेहमी म्हणते ना, स्वतः स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ज्या गोष्टी आवडतात ते करा, कोणी तुमचं कौतुक करो या न करो. वाईट वाटायचं, पण नेहमी पुन्हा आपण म्हणतो ना की कितीही वाईट गोष्टी घडत असल्या आणि आजूबाजूला कोणीही सपोर्टिव्ह नसलं तरी आपणच स्वतःचाच कणा व्हायचं आणि आपणच स्वतःला सपोर्ट करायचं आणि पुढं पुश करत राहायचं, हे मी आधीपासून शिकलेले आहे. ग्रॅज्युएशन मी कंप्लीट केलं, छान मार्काने पास झाले. पुढं पुन्हा प्रश्न होता की काय करायचं.
बी एड करायचंच होतं, पण त्यावेळेत काय झालं होतं की शिक्षकांचा जो जॉब होता ना त्याचं क्रेज थोडं कमी झालं होतं आणि कॉम्प्युटर फील्डमधले जे जॉब होते आय टीमधले त्याचं क्रेज निर्माण झालं होतं. तेव्हा सुरुवात झाली होती कॉम्प्युटर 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 इतकं क्रेज होतं ना लोकांना, ते खूप छान वाटायचं. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर कॉम्प्युटर ह्याच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, वापरलं किंवा पाहिलंही नव्हतं. आमच्या शाळेमध्ये सुद्धा कॉम्प्युटर कधी नव्हतं. आणि अगदी ग्रॅज्युएशन होत आल्यानंतर लास्ट इयरला आमच्या कॉलेजमध्ये एक कॉम्प्युटर आलं होतं आणि तेही सगळ्या विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी नव्हतंच. सो म्हटलं की नाही नाही, आपण ना कॉम्प्युटरबद्दल थोडीशी माहिती घ्यावी, ते कसं आहे, त्यामध्ये काय पुढचं शिक्षण करता येतं ते बघूया म्हटलं. म्हणजे कॉम्प्युटरचा एक कोर्स होता, बेसिक कोर्स, आणि त्याचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला जॉब मिळतं. म्हटलं आज ना उद्या शिक्षकाचा आपल्याला जॉब करायचा आहे, या सर्टिफिकेटचा सुद्धा आपल्याला फायदा होईल, म्हणून मी त्याच्यामध्ये ऍडमिशन घेतलं. आणि तेव्हा पहिला तुम्हाला सांगते मी आत्ता मुलांना सांगितल्यानंतर तेही मला हसतात, पहिल्या दिवशी त्यांनी काय शिकवलं असेल तर कॉम्प्युटर ऑन आणि ऑफ कसं करायचं, म्हणजे शटडाऊन कसं करायचं. तर तो एक बटन होता तो दाबायचा. त्याच्यानंतर ते टूल बार वगैरे असतात ना वरचे, त्याच्याविषयी माहिती दिली होती. फाईल, नोटपॅड, फोल्डर करा, छोटे छोटे तुमच्या काही गोष्टी करा आणि त्या कशा सेव्ह करायच्या वगैरे याची माहिती होती. म्हणजे इथून सुरुवात झाली होती कॉम्प्युटरची. आणि तो मी कोर्स छान पद्धतीनं केला. एक तासाची प्रॅक्टिकल एक्झाम होती आणि मी अर्धा तासातच कंप्लीट केली होती आणि बसले होते. आणि सरांना म्हटलं की मी आता जाऊ शकते का, तर त्यांनी मला सोडलं नव्हतं. ते म्हणाले नाही नाही, हा एक तासा म्हणजे ही एक तासाची एक्झाम आहे ना, इथं तुला बसावंच लागेल, बघ अजून काय राहिलं वगैरे का. तर मी म्हटलं नाही, मी व्यवस्थित केले. आणि जेव्हा रिझल्ट लागला ना, खरंच खूप छान लागला. त्यामध्येही मी फर्स्ट क्लासमध्ये पास होते. ग्रॅज्युएशन मी कंप्लीट केलं आणि कोल्हापूर युनिव्हर्सिटीला एम एला मी ऍडमिशन घेतलं. पण मनामध्ये कुठं तर ना कॉम्प्युटरचं क्रेज यायला लागलं होतं, खूप छान गोष्टी वाटायला लागल्या होत्या. म्हटलं की नाही, आपण कॉम्प्युटरमध्ये सुद्धा काहीतरी करायला हवं, म्हणून मी त्याच वर्षी डी सी एला कॉम्प्युटरचा एक डिप्लोमा होता त्याला सुद्धा ऍडमिशन घेतलं. पुढे जाऊन थोड्या दिवसांना मला असं कळालं की एकाच वर्षी दोन डिग्री आपल्याला घेता येत नाहीत म्हणून. पुन्हा माझ्यासमोर प्रश्न आला की मी काय करू, मला तर एकतर एम ए कॉम्प्रोमाइज करायला लागलं असतं किंवा डी सी ए हा कॉम्प्युटरचा कोर्स कॉम्प्रोमाइज करायला लागला असता. सो मी असं ठरवलं की ठीक आहे, कोल्हापूर युनिव्हर्सिटीला एम एला जे मी ऍडमिशन घेतलं होतं ते कॅन्सल केलं आणि म्हटलं की नाईट कॉलेज असतं ना त्याला तर घेऊया म्हणून तिथंही ऍडमिशन घेतलं. पण तिथंही असंच होतं की तू युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घे किंवा नाईट कॉलेजला एक्स्ट्रा तू कर, पण तुला डिग्रीज घेता येत नाही. म्हणून मी तो नादच सोडला, M A P H D वगैरे राहू दे म्हटलं आणि कॉम्प्युटर करायचं डिसाईड केलं. आणि कोल्हापूरमध्ये सायबर कॉलेजमध्ये मी डी सी एसाठी ऍडमिशन घेतलं.
अ, मी आय टीमध्ये कधी काम केलं नाही. नवरा आय टीमध्ये आहे, मुलंही फ्युचरमध्ये I T किंवा कॉम्प्युटर फील्डमध्ये जातील तेव्हा अ, मला या गोष्टीचा उपयोग होईल. जेव्हा ते या गोष्टीवर गप्पा मारतील तेव्हा असं मला फील कधीच होणार नाही की मला ह्या गोष्टी काहीच माहिती नाही आहेत म्हणून. मला बेनिफिट झालंय. नवरा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्याला असं वाटायला नको की माझ्या बायकोला काहीच येत नाही म्हणून. कारण त्या एक वर्षात खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या लँग्वेज शिकायला मिळाल्या होत्या. अ, त्याच्यामध्ये व्ही बी होतं, ओरॅकल लँग्वेज होती, अ, त्याच्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून सब्जेक्ट होता. अ, खूप सारे खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. एच टी एम एल होतं आणि हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज, आणि मला ते खूप छान वाटायचं, माझं फेवरेट झालं होतं. मला असं कधीच वाटलं नव्हतं की एक मराठी मीडियमची विद्यार्थिनी कॉम्प्युटर ग्रॅज्युएशन नंतर ऑन ऑफ कसं करायचं इथून शिकलेली. आणि जेव्हा मी अ, तो प्रोजेक्ट होता कंप्लीट केला, जेव्हा आमचा कंप्लीट झाला, सरांनी आम्हाला एक टास्क दिला होता, एच टी एम एलचा एक प्रोजेक्ट छोटासा करायचा होता आम्हाला, आणि तो मी खूप छान पद्धतीनं केला होता. आणि वर्गात सगळ्यांना त्यांनी सांगितलं होतं की हिनं खूप छान पद्धतीनं तो टास्क कंप्लीट केलेला आहे म्हणून. पूर्ण डिप्लोमा कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर शेअर मार्केटिंगमध्ये जॉबसुद्धा केला. एक्सपिरियन्ससाठी काही काळासाठी मी शेअर मार्केटिंगमध्ये जॉब केला आणि साईड बाय साईड माझे बिझनेस एक दोन सुरूच होते. अ, मी एक दिवस विचार केला की आपण जेव्हा शिक्षण घेतो किंवा अ, एखादी गोष्ट शिकतो किंवा करतो ती कशासाठी असते की पैसे मिळवण्यासाठी असते. आणि मला जॉबपेक्षा बिझनेसमध्ये जास्त पैसा मिळायला लागला, त्यामुळे मी जॉबचाही नाद सोडून टाकला आणि मी माझे बिझनेस करायला लागले. ॲक्च्युली बारावी झाली ना तेव्हाच मी ठरवलं होतं की आपण छोटं मोठं काहीतरी काम करायचं आणि स्वतःच्या ज्या काही बेसिक गरजा आहेत ना त्या कंप्लीट करायच्या म्हणून. तेव्हा पॉकेट मनी हा प्रकारही नव्हता आणि आजीकडे एवढे पैसेही नव्हते की ती देईल असं. अ, त्यामुळे मी छोटं मोठं काम काही ना काही बारावी नंतरच करायला लागले शिक्षणाबरोबरच. न, माझा मामा कोल्हापूरला असतो. अ, माझ्या कोल्हापूरच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी त्यांना पाहिलं असेल. अ, माझी मामी माझ्या आवडीची, मला मामापेक्षा मामी खूप आवडायची कारण ती मला खूप सपोर्ट करायची. ऑफकोर्स ती आता अ, या जगात नाही आहे, पण मी तिला खूप मिस करते आणि तिच्याकडून खूप साऱ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या होत्या. मी सुट्टीत नेहमी मामाच्या घरी जायचे आणि मामीलाही माझी धडपड कळायची, त्यामुळं तिचा जो बिझनेस असायचा ना त्याच्यामध्ये अ, मला भाग घ्यायला लावायची आणि छोटे मोठे मी गोष्टी करायची. आणि त्यानंतर मला बिझनेसची सवयी लागली की छोट्या मोठ्या गोष्टीमधून बिझनेस उभा करायचा आणि त्यातून पैसे कमवायचे. शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर आणखीन एक गोष्ट मी शिकलेली आहे, ते म्हणजे ब्युटी पार्लरचा कोर्स. येस, मी पहिला ब्युटी पार्लरचा बेसिक कोर्स शिकले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप छान मला रिस्पॉन्स मिळाला, भरपूर पैसे मिळायला लागले आणि पैसे थोडेफार साठवून मी ॲडव्हान्स ब्युटी पार्लरचा कोर्स शिकले. तो कंप्लीट झाल्यानंतर मला असं वाटलं की याच्या पुढे सुद्धा आपल्याला दुसऱ्या ॲडव्हान्स काही गोष्टी शिकता येतील का. आणि त्यामध्ये काय झालं, माझं प्रॅक्टिसही होत होतं आणि मला पैसेही मिळत होते. मग मी ठरवलं की याच्यामध्येच करिअर करावं म्हणून आणि पुढं अजून काय शिकता येते यामध्ये ते बघावं म्हणून.
मग यामध्ये सुद्धा शिकण्यासारखं खूप साऱ्या गोष्टी आहेत. मग हेअर ॲडव्हान्स मला करायचा होता. हेअर ॲडव्हान्समध्ये काय होतं की हेअर स्ट्रेटनिंग परमनंटवालं, त्याच्यानंतर हेअर कर्ल, त्याच्यानंतर हेअर स्मूदिंग, म्हणजे हेअरचे जे काही वेगवेगळे प्रकार असतात ना, तो एक वेगळा कोर्स होता. तर तोही मी पैसे साठवले, तो कंप्लीट केला. त्याचंही सर्टिफिकेशन वगैरे छान झालं, सर्टिफिकेट मला मिळालं. त्याच्यानंतर म्हटलं की आणखीन काय करता येते, मग मी कॉस्मेटिकचा त्यामध्येच कोर्स केला. तर हे मी सांगतेय पार्लर करिअरबद्दल की मी आता अगदी पुढच्या महिन्यात सुद्धा एक छान पार्लर घेऊ शकते. मला स्वतःला काम करायची काहीच गरज नाही आहे. दोन चार मुली ठेवून मी ते पार्लर छान रन करू शकते. तर माझ्याकडे ते स्किल आहे, सर्टिफिकेशन माझ्याकडे आहे, मला लोनही मिळू शकतं आणि अमेरिकेतलं सुद्धा माझ्याकडे सर्टिफिकेट आहे. आणखीन काय हवं नाही का? कोणाला जॉब करायला आवडतं, कोणाला बिझनेस करायला आवडतं. दोन्हीचा मेन हेतू आहे पैसे कमवणे. ज्याला जी गोष्ट आवडते त्यानं ती करावी. बिझनेसच्या बाबतीत मला तर खूप वेगवेगळ्या आयडिया यायच्या आणि त्या मी केलेल्या सुद्धा आहे, पैसे सुद्धा कमवले. आणि मला असं वाटतंय की आपल्या आवडीच्या गोष्टी केल्या ना, त्या सगळ्या गोष्टी अगदी इझी व्हायला लागतात. अमेरिकेत गेल्यानंतर सुद्धा पूर्वा लहान होती, तिच्याबरोबर छान टाइम स्पेंड केला. ती शाळेला जायला लागली, तोपर्यंत माझं वर्क परमिट सुद्धा आलं होतं. त्यामध्ये असं होतं की मी जॉब सुद्धा करू शकत होते आणि बिझनेस सुद्धा करू शकत होते, किंवा इव्हन मी दोन्ही सुद्धा गोष्टी एका वेळेला करू शकत होते. पार्लरचं बॅकग्राऊंड इकडं होतंच, भरपूर एक्सपिरियन्स होता. आणि त्यानंतर यू एसमध्ये गेल्यानंतर एका इन्स्टिट्यूटमध्ये मी मेकअप डिझायनरीचा कोर्स करायचं ठरवलं, कारण मला सर्टिफिकेट हवं होतं. आणि ज्या ठिकाणी मी शिकले होते ना, तिथं सुद्धा माझा छान फ्रेंड सर्कल झाला होता. जी टीचर मला शिकवायची ती सुद्धा माझी चांगली फ्रेंड झाली. माझ्याबरोबर ज्या शिकायला लेडीज होत्या ना, त्यापैकी एक छान माझी मैत्रीण झाली, तिनं पार्लर सुद्धा काढलं होतं. मी यू एसमधून भारतात यायचं ठरवलं होतं ना, त्यावेळेचे जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल त्यामध्ये माझ्या त्या दोन्ही मैत्रिणी दिसतील. एका मैत्रिणीच्या पार्लरमध्ये सुद्धा मी तुम्हा सर्वांना घेऊन गेले होते. ती मैत्रीण म्हणजे मी मेकअप डिझायनरचा कोर्स केला होता ना, ती सुद्धा त्या कोर्सला होती आणि तिनं स्वतःचं पार्लर सुरू केलं होतं. याच्या वेळेला तिची खूप इच्छा होती की जायच्या आधी मला तुझं फेशियल करू दे, पार्लरला व्हिजिट कर म्हणून. आणि मी तुम्हा सर्वांना तिथं घेऊन गेले होते. तर खूप छान छान आठवणी आहेत तिथल्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, शिकलेल्या आहेत. मी कधीही बिझनेस करू शकते, जॉब करू शकते. आणि त्यानंतर मी असं ठरवलं की मला फोटोग्राफी सुद्धा करायची आहे, एकदा करून बघूयात तरी. बिझनेसच्या दृष्टीने हा बिझनेस सुद्धा खूप चांगलाच होता आणि स्कोप सुद्धा आहे या बिझनेससाठी. माझी एक मैत्रीण आहे, ती मॉडेल आहे आणि तिच्याबरोबर सुद्धा काम करायची संधी मिळाली. तिच्याबरोबर चार पाच प्रोजेक्ट आम्ही केले, सिनेमॅटिक व्हिडिओ छान बनवले आणि तिला ते खूप आवडले. ॲक्च्युली मी जेव्हा यायचं इकडे डिसिजन केलं ना, तिच्या अजून दोन तीन प्रोजेक्ट मला करायचे होते.
पण तो योग घडून आला नाही असं. पण जे काही तिच्याबरोबर मी काम केलं ना, खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं आणि ती इच्छा सुद्धा माझी कंप्लीट झाली. मला फोटोग्राफीचे जे लाईट्स आहेत, कॅमेरा आहेत, लेन्सेस आहेत, त्याचा खर्च सुद्धा बऱ्यापैकी आला होता, जवळपास दहा हजार डॉलर किंवा त्याच्यावरच गेला असेल. पण खरं सांगते, रिस्पॉन्स सुद्धा खूप छान मिळाला. मला आवड म्हणून मी केलं होतं, मला त्यातून पैसा मिळावा अशी बिलकुल अपेक्षा नव्हती. मला ती गोष्ट शिकायची होती. मला स्वतःला सिनेमॅटिक व्हिडिओ करायला आणि करून घ्यायला सुद्धा खूप आवडतं. तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल. मी ज्या ज्या गोष्टी शिकले केले त्यामधून पैसा मिळालेलाच आहे. फक्त आपण ती गोष्ट खूप आवडीनं मनापासून करायला हवी. त्याच्यानंतर पार्लरच्या बाबतीत सुद्धा असं होतं की एका आंटीने माझं काम पाहिलं होतं आणि त्यांचं असं होतं की पूनम तू जॉब नको करूस, पण या पार्लरमध्ये ना तू माझे सिक्स्टी तुझे फोर्टी अशा पर्सेंटेजवर तर तू काम कर आमच्याबरोबर, असं त्यांची खूप इच्छा होती. जास्त वेळ काम मला त्यांच्याबरोबर करता आलं नाही, पण तो एक्सपिरियन्स सुद्धा अमेझिंग होता. कधी कधी मला कमेंट्स येतात ना, पूनम नवरा खूप कष्ट करतो आणि त्याचे पैसे खूप तू उडवतेस, तो एकटा कष्ट करतो आणि तू पैसे उडवत असतेस, खाणं पिणं असेल, शॉपिंगला असेल, बिचारा किती कष्ट करतो तुझा नवरा आणि तुला त्याचं काहीच नाही का? तर असं नाहीये. मी पैसे कमवायला लागले होते, थोडेफार सेव्ह केलेले आहेत आणि आता थोडीफार इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. महिन्याला माझे एक पॉकेट मनी किंवा एक छोटीशी सॅलरी येईल एवढे पैसे तर मी कमवते काम न करता. आणि मी माझ्याच पैशातून मला जी काही शॉपिंग करायची असते ती करत असते, खात पीत असते, छोटी मोठी पार्टी करत असते, लंच डिनरला फ्रेंड्स बरोबर जात असते. तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या स्वखर्चानं करते. मी ही पैसे उडवत असते म्हणून तर असं नाहीये, माझे पैसे मी उडवत असते, तुमच्या भाषेत उडवत असते, खर्च करत असते ऍक्च्युली असं. मला एक गोष्ट तर म्हणावीशी वाटते, आपण जी गोष्ट शिकतो ना ती कधीही वाया जात नाही, याच्यावर माझा पूर्ण ठाम विश्वास आहे. आणि बऱ्याच लोकांना माहिती आहे की अमेरिकेत माझा किती मोठा फ्रेंड सर्कल होता ते. यायच्या आधीचे दोन चार व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल तर मी माझ्या एका फ्रेंडच्या ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हा सर्वांना घेऊन गेले होते. नवीनच ग्रोसरी शॉप तिनं आमच्या घराजवळच ओपन केलं होतं आणि तिचीही अशी इच्छा होती की पूनम तुला बिझनेसमध्ये जॉईन व्हायचं असेल तर आमच्या या ग्रोसरी शॉपमध्ये सुद्धा तू ॲड होऊ शकतेस. म्हणजे तीन फ्रेंडनी मिळून ते ग्रोसरी शॉप ओपन केलं होतं. छोटं नाही, अमेरिकेतलं ग्रोसरी शॉप छोटं नसतं, बऱ्यापैकी खूप मोठं असतं, इन्व्हेस्टमेंट सुद्धा खूप लागते. पण मी तिला नाही म्हणाले होते, कारण माझ्या डोक्यात प्लॅन होता की आज ना उद्या आपण भारतात जावं म्हणून. त्यामुळे मी एवढ्या मोठ्या गोष्टीमध्ये झेप घेतली नाही, पण तीही ऑपॉर्च्युनिटी मला होती. खूप छान ऑपॉर्च्युनिटी होती फूडमध्ये आणि मला तर हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं आणि ह्या गोष्टीमध्ये सुद्धा मला इंटरेस्ट होता आणि फूड बिझनेसमधली बऱ्यापैकी मला माहिती आहे. येस, बऱ्यापैकी. त्याच्यावर अख्खा एक व्हिडिओ होईल, मला काय काय गोष्टी येतात हे जर मी तुम्हाला सांगायला लागले. बल्कमध्ये फूड कसं बनवायचं किंवा बिझनेस आपल्याला करायचा असेल तर काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि कोणतं कोणतं लायसन घ्यावं लागतं म्हणून, आणि मोठी ऑर्डर असेल तर आपण ती स्टेप बाय स्टेप कशी कंप्लीट करू शकतो, आधी काय प्रिपरेशन करायचं, ह्या सगळ्या गोष्टीवरचा माझा अभ्यास झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. तर बिझनेसच्या बाबतीत कुठलाही बिझनेस असू दे आणि मी तो सुरू करायचा म्हटल्यानंतर मी करू शकते. आणि भारतात आल्यानंतर सुद्धा माझं असंच होतं की चला इथं आल्यानंतर एखादा बिझनेस आपण सुरू करावा म्हणून. पण इथं आल्यानंतर असं झालं की मुलांचं शिक्षण म्हणा, घराचं रिनोव्हेशन म्हणा, घर शिफ्टिंग म्हणा, आणि तिथं इतक्या गोष्टी आम्ही करून आलो होतो आणि इथं आल्यानंतर सुद्धा इतक्या गोष्टी आम्ही केल्या होत्या ना, थोडीशी बॉडीला मेंटली किंवा फिजिकली आपल्याला रेस्ट हवा असतो नाही का. तर म्हटलं की दोन तीन वर्ष जाऊ दे, आपण प्रॉपर चांगलं सेट व्हावं, मुलंही सेट होतील आणि त्यानंतर एखादा बिझनेस करता येईल म्हणून. फ्युचरमध्ये म्हणाल तर मी कुठलाही बिझनेस कधीही सुरू करते, मला तर लोनसुद्धा मिळेल, फूड बिझनेसमध्ये मी करू शकते, त्याच्यानंतर पार्लर मी काढू शकते, त्याच्यानंतर एखादं काही नाही जमलं तर कॅफे म्हणजे कॉफी हाऊससुद्धा मी काढू शकते. सो खूप साऱ्या गोष्टी मी केलेल्या आहेत, माझं तेवढा कॉन्फिडन्स आहे आणि तेवढं मी कष्ट करू शकते आणि त्या गोष्टी मला येतात सुद्धा. चला तर माझं स्वतःचंच कौतुक करून झालेलं आहे. आणखीन खूप साऱ्या गोष्टी आहेत पण त्या मी सांगायला बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोरसुद्धा व्हाल. अधूनमधून एखाद्या व्हिडिओमध्ये एखादी आठवण किंवा एखादी गोष्ट नक्कीच शेअर करेन. खरं सांगू का, माझं एक आयुष्याचं गणित आहे. ज्या त्या वेळेला ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्या करायला हव्यात. शिक्षण करायला पाहिजे, जॉब करायला पाहिजे. अगदी मी लोक आठ आठ तास काम केल्यानंतर थकून जातात, मी चौदा चौदा तास सुद्धा काम केलेलं आहे. आणि आता असं वाटतंय की बाबा थोडासा ब्रेक हवा आयुष्यात नाही का. माझ्या आयुष्याचं गणित हेच आहे, भरपूर काम करा, भरपूर कष्ट करा, भरपूर पैसे मिळवा आणि आपलं आयुष्य छान पद्धतीनं एन्जॉय सुद्धा करा. तो पैसा आपण घेऊन जाणार आहे का कष्ट केलेला? नाही नाही, इथंच सगळं ठेवून आपल्याला जायचं आहे. आणि म्हणून मी प्रत्येक क्षण छान पद्धतीनं एन्जॉय करत असते. कॉलेजमध्ये तीन वर्ष टॉपर असल्यामुळं न्यूजपेपर असतो ना, त्याच्यामध्ये एक फोटो माझा छापून आला होता की आदर्श विद्यार्थिनी म्हणून. आहा, तो दिवस खरंच खूप आनंदाचा माझ्यासाठी होता.